बातमी राजकीय वर्तुळातून, कारण राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावर येणार आहेत. सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडेंच्या कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत आणि त्याचबरोबर दुसरीकडे सत्ताधारी सुद्धा परभणी दौऱ्यावर असणार आहेत. उद्योगमंत्री उदय सामंत, संजय शिरसाट, मेघना बोर्डीकर परभणी दौऱ्यावर असणार आहेत. तर परभणीमध्ये संविधानाची विटंबना झाल्यानंतर हिंसाचार उफाळला होता, आंदोलनं करण्यात आली होती, त्याचबरोबर दगडफेक झाली, जाळपोळ करण्यात आला आणि याच आंदोलनाच्या अनुषंगाने याच आंदोलन प्रकरणी सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर न्यायालयीन कोठडीत असतानाच त्यांचा मृत्यू झाला आणि हे प्रकरण जास्त चिघळत जाताना दिसलेलं आहे, कारण आता सध्या या प्रकरणाला राजकीय वळण लागलेलं पाहायला मिळत आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आज दुपारी परभणी दौऱ्यावर येणार असून दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी ते सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतील अशी माहिती आहे.
लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी परभणी दौऱ्यावर आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची ते भेट घेणार आहेत. परभणीमध्ये आपण सोमनाथ सूर्यवंशी यांचं कुटुंब ज्या ठिकाणी राहत आहे त्या ठिकाणी आपण आहोत. ज्या पद्धतीनं या ठिकाणी हिंसाचार उफळला होता त्या हिंसाचारामध्ये अनेक तरुणांना या ठिकाणी लाठीचार्जही करण्यात आला. अनेकांच्या या ठिकाणी भावनाही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर संतोषाला या ठिकाणी प्रशासनाला सामोरं जावं लागलं आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर परिसरात राहुल गांधी येणार असल्यामुळे कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी अनेक विरोधी पक्षातील नेत्यांनी या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून हे प्रकरण उचलून धरलं आणि याचे पडसाद राज्यामध्येच न पाहता देशभरातही या ठिकाणी याचे पडसाद उमटताना दिसत आहेत. यानंतर जर पक्षाचे सत्तेतील मंत्रीही या ठिकाणी येणार आहेत आणि हे प्रकरण आता या प्रकरणाला नेमकं राहुल गांधी काय बोलणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जय महाराष्ट्रासाठी रमेश महामुने, परभणी.